नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सध्या लग्न सीझन चालू आहे, तर आपण शिकणार आहोत आज भगवा फेटा कसा बांधायचा, जयंतीचे फेटे वगैरे कसे बांधायचे. आपल्या महाराष्ट्राची शान म्हणजे भगवा फेटा. तर चला मंडळी, आज आपण शिकूयात हा लग्नामधील फेटा, जयंतीमधला फेटा हा कसा बांधायचा. आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे मी. हे बघा, हा फक्त साडेतीन पावणे तीन पावणे चार मीटरचा फेटा असतो. सुरुवातीला आपण असाला मोकळा करून घ्यायचा असा, कारण याचा स्टार्च खूप कडक असतो. हे बघा, हा मोकळा करून घेतला तर हा सोगा घ्यायचा आहे. हा सोगा जेवढे हाईट आहे त्या हाईटनुसार आपण हे करायचं आहे, हातात द्यायचा इथे. आणि हे बघा, हे बरोबर डोक्याच्या मधोभाग असं इथे हे घ्यायचं इथे. नंतर ह्या हाताने हा जो भाग आहे इथला, तर हा इथे मोडून द्यायचा आहे असा. हे बघा, तुमच्या लक्षात येत आहे. हे बघा, हा आपण आता इथून कानाच्या वरतून इथून घेतलेला आहे. आता लेडीजचा असल्यामुळे केस ते कानाच्या वरती येतात तिथे. हे बघा असा इथे. परत ही दुसरी पट्टी आपण आता इथून पट्टी घेतो एक पहिली, इथून असा क्रॉस करायचा, इथून परत असा मोडून घ्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही दुसरी लेअर झालेली आहे. एक आणि दोन. पीळ मारायचा आहे. तुम्ही जेवढा चांगला पीळ माराल तेवढा फेटा सुंदर दिसतो. हे बघा, परत आपण ही पट्टी घेतोय आता दुसरी. हे बघा, ही पट्टी इथून याच्यावरनं हा जो क्रॉस आहे याच्यावरनं घ्यायचा आणि परत इथं अंगठ्याने असा इथे धरून परत क्रॉस करायचा. एकदम सोपं आहे मित्रांनो. हे बघा, एक दोन तीन अशी लेअर घ्यायची आहेत. हा इथून इथं असं हे एका अंगठ्याने दाबून धरायचं इथं. आणि आता काय शेवटची स्टेप आहे, हे बघ, एकदम सोपी आहे, तुम्हाला इथेच जमत नाही प्रत्येक वेळेस. हा मोकळा करायचा फेटा, इथून असा हात आतमध्ये घालायचा, हे मोकळे करून घ्यायचं आहे. हे बघा असं, परत डबल घडी करायची असं इथे. हे बघा, हे येते लक्षात तुमच्या. हे बघा, अशी पट्टी करायची आणि ही पट्टी बरोबर कपाळाच्या वरतून म्हणजे ह्या भुवईच्या वरतून वरती घ्यायची, एका अंगठ्याने असं ओढून घ्यायची आणि इथे परत हा क्रॉस करून मोडून आपण इथे खोचून द्यायचे. हे बघा, तुम्ही बघा, तुम्ही इथे खोचतोय. आता बऱ्याच जणांना इथे जमत नाही, हे खोचायला जमत नाही, तर काय करायचं, इथं क्रॉस करून एका बोटाने हे लेअर ओढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये खोचून द्यायचे. हे बघा, हे इथं खोचलेले आहे. ही फिनिशिंग वगैरे वरची तुम्हाला पाहिजे तेवढा समोसा तुम्ही काढू शकतात, पाहिजे तसा आकार देऊ शकता तुम्ही फेट्याचा. हे बघा इथे, आणि हा जो तुरा आहे हे बघा इथे एका बोटाने ओढून अंगठ्याने काय करायचा, खोचून द्यायचा आहे. नॉर्मली.
हे बघा, या अशा पद्धतीचं. आणि हा डोक्याचा वरचा भाग आहे ना, हा याने झाकून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. हे बघा, जेवढा समोसा तुम्ही वरती घ्याल तेवढा छान वाटतो. काहींना बारीक हवा असतो तर त्यांच्या आवडीनुसार आपण हे करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण काय करू, फेटाला आणखी लुक येण्यासाठी आपण ही गोल्डन पट्टी मारूयात. हे बघा, बरोबर असं इथे घ्यायचं आहे, इथून एक मिनिट इकडे बघायचं. हां, ही गाठ बरोबर कुठे मारायची आहे मित्रांनो, इथे मारायची आहे. जिथे तुरा असतो तिथे गाठ मारायची. हे बघा, ही मारली म्हणजे इथून खोचून देता येतं, हे दिसत नाही. ठीक आहे. आणि आपण आता हा तुरा खोलणार आहोत. बघा, आता हा ह्याच रबर हे काढून टाकायचं. हे बघा, आता अशा पद्धतीने आपण ह्या फेट्याचा तुरा सोडलेला आहे. इथे खोचून द्यायचं, पहिल्या लेअरच्या याच्यामध्ये खोचून द्यायचं. आणि काय करायचं, निसटू नाही म्हणून इथे आपण स्टेपलर मारूयात. इथे एक मारायचं आणि वरती एक मारायचं. जर तुमची बांधणी पक्की असेल तर स्टेपलर नाही मारलं तरी चालतं, पण काहींना स्टेपलर लागतात. आणि हा सोगा असा मागे ओढून घ्यायचा असा, म्हणजे फेटा पॅक होतो. हे बघा. तर मित्रांनो, कसा वाटला हा फेटा? एकदम सोपी पद्धत. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, ब्रह्मांड क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.